Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. श्रीगोंदा तालुक्याचे भूमिपुत्र आणि अरणगावचे सुपुत्र जवान अशोक नामदेव सातव नाईक, वयवर्ष 39, हे दिल्ली येथील AMC base हॉस्पिटलमध्ये 17 ऑगस्टला देशसेवेचं कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्यांचा अंत्यविधी 19 ऑगस्टला अरणगाव दुमाला सातववाडी येथे शासकीय इतमामात पार पडलाय. ढवळगाव येथून फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढली गेली. यावेळी भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, वीर जवान अमर रहे अशी घोषणाबाजीही झाली. तर देशभक्तीपर गीतांनी सवाद्य मिरवणूक काढली गेली. मिरावली बाबा हायस्कूल अरणगावच्या विद्यार्थ्यांनी ढोल लेझिम पथक घेऊन सहभाग घेतला. यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, सेवानिवृत्त सैनिक, ग्रामस्थ, पंचक्रोशातून आलेले नागरिक बहुसंख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले. अशोक यांचे वडील देखील सैन्यदलातून सेवानिवृत्त होऊन ऑर्डन्स फॅक्टरीमधून सेवानिवृत्त झालेत. त्यांचा लहान भाऊ रघुनाथ यांनी देखील देशसेवा करून 2 महिन्यांपूर्वी ते निवृत्त झालेत. संपूर्ण कुटुंबानं देशसेवा केली. अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयाचे अधिकारी, जिल्हा सैनिक बोर्डाचे अधिकारी तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण केलं गेलं. यावेळी तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुलदादा जगताप, नागवडे साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, काँग्रेसचे घनश्याम शेलार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे, खासदार निलेश लंके यांच्या वतीनं श्रीनिवास नाईक, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, मंडलाधिकारी शिरीष गायकवाड, बेलवंडी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष भंडारे, उपनिरीक्षक मोहन गाजरे तसेच कर्मचारी देखील हजर होते. नगर येथून MIRC centre नायब सुभेदार राजशेखर यांच्यासह मेकानाइज इन्फंट्रीनं बंदुकीतून फैरी झाडून सलामी दिली. तर अहमदनगर येथील पोलीस दलानं देखील बंदुकीतून फैरी झाडून शहीद जवान अशोक नामदेव सातव यांना सलामी दिली.
श्रीगोंदा येथील अरणगावमधील सैनिक अशोक नामदेव सातव मेजर दिल्ली बेस हॉस्पिटल येथे आर्मी मेडिकल कोर्समध्ये सेवारत होते. त्यांचं त्या ठिकाणी ते शहीद झालेले आहेत. त्यांनी 19 वर्ष देशसेवा करत असताना खूप असे चांगल्या अशा प्रकारचे त्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे. देशसेवा करत असताना त्यांचं सर्व कुटुंब त्या ठिकाणी वडील असतील, त्यांचे चुलते असतील, भाऊ असतील, सर्व सैन्यामध्ये सेवा करत आहेत, सेवा केलेली आहे. श्रीगोंदा तालुक्याला तसं पाहता सैनिकांचा खूप मोठा इतिहास आहे. या ठिकाणी 17-18 सैनिक श्रीगोंद्यातील शहीद झाले आहेत. खरं तर सातव मेजर यांच्या जाण्यामुळं श्रीगोंदा तालुक्यातील सैनिक संघटना असेल, शहीद स्मारक परिवार असेल, सर्वांना तसे त्यांचे वडील असतील, आई असतील, त्याचप्रमाणे एक मुलगी आहे, त्यांची पत्नी, या सर्वांना खूप असं मोठं दुःख झालेलं आहे. त्यातून आम्ही सर्व सैनिक संघटना त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी देवो ही पांडुरंग परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व तालुक्यातील सैनिकांकडून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या पश्चात आईवडील, पत्नी, एक 8 वर्षांची मुलगी, एक भाऊ, 2 बहिणी, 2 चुलते, चुलत भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळं अरणगाव, दुमाला आणि पंचक्रोशीत शोकसागर पसरलाय. अंत्यविधीसाठी श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड आणि शिरूर तालुक्यातील तसेच पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं त्रिदल आजी माजी सैनिक आणि सैनिक संघटनांचे प्रतिनिधी हजर होते. ढवळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते नामदेव सखाराम ढवळे यांचे शहीद जवान अशोक नामदेव सातव नाईक हे जावई होते. या अंत्यसंस्कार सोहळ्याचं सूत्रसंचालन दत्ता दिवटे यांनी केलं, तर अरणगावचे सरपंच मोहनराव आढाव यांनी प्रास्ताविक केलं. सुभाष कुटे, स्वप्नील दिवटे, माजी सैनिक गणेश सातव, माजी सैनिक मोहम्मद शेख यांनी अंत्यविधी ठिकाणी विशेष परिश्रम घेतले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.